अकोले तालुक्यामधील अंबड येथील प्रतीक भोर आणि देवठाण येथील कैलास सहाणे या दोघा तरुणांनी अगदी दसरा दिवाळीच्या अगोदरच अगदी योग्य वेळेला केसरी कलेक्शन हे वस्त्रदालन सुरू केलं आहे. या दालनाच्या माध्यमातून संगमनेरकरांना काहीतरी नवीन कसे देता येईल असा त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे हे वस्त्रदालन नक्कीच ग्राहकांच्या पसंतीस उतरेल असा विश्वास काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते, माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केला आहे. अकोले तालुक्यातील अंबडचे प्रतीक भोर आणि देवठाणचे त्यांचे मेहुणे कैलास सहाणे या दोघा मेहुण्यांनी संगमनेरला नवीन अकोले रोडवर सुरू करण्यात आलेल्या केसरी कलेक्शन या वस्त्रदालनाचे उद्घाटन युवक काँग्रेसच्या अध्यक्षा जयश्री थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर अकोले येथील अभिनव शिक्षण संस्थेचे संस्थापक मधुकर नवले, भाजप जिल्हा उपाध्यक्ष गिरजाजी जाधव, सिन्नरचे कामगार नेते हरभाऊ तांबे, ठाणे डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर जालिंदर भोर, अंबडचे सरपंच नाथाभाऊ भोर, इंजिनियर भीमाशंकर चकोर, डॉक्टर अमोल भोर, संगमनेर शेतकी संघाचे अध्यक्ष संपतराव डोंगरे, माजी जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे, अगस्ती पतसंस्था संचालक रोहिदास जाधव, सुकेवाडी उपसरपंच सुभाष कोटे, भगवान पांगरे, रंगनाथ घागरे, गहिनीनाथ वायकर, अरुण गुंजाळ, सरपंच निमत भागवत सहाणे, प्रतीक भोर, कैलास सहाणे, अंबडचे पोलीस पाटील भाऊसाहेब कानवडे, पोलीस पाटील संदीप भोर, तुकाराम भोर आणि सहाणे या दोन्ही परिवाराचे नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार या प्रसंगी हजर होते. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत केसरी कलेक्शनचे प्रमुख प्रतीक भोर आणि कैलास सहाणे, सुरेखा हसे, अश्विनी सहाणे आणि किसन भोर यांनी केले. याप्रसंगी बोलताना डॉक्टर जयश्री थोरात म्हणाल्या की आपण एखादी चांगली नोकरी करू शकतो, त्यावर व्यवसायसुद्धा चांगला करू शकतो असा निश्चय मनाशी बाळगून प्रतीक भोर आणि कैलास सहाणे या दोघांनीही संगमनेर शहरामधील अगदी मोक्याच्या ठिकाणी केसरी कलेक्शन हे वस्त्रदालन सुरू केले. या केसरी कलेक्शनची नक्कीच अल्पावधीत भरभराट होईल असा विश्वास त्यांनी याप्रसंगी व्यक्त केला.
संगमनेर शहर म्हटलं तर इथे उपस इथे असलेली जी बाजारपेठ आहे ती खूप चांगली आहे. म्हणजे पूर्ण जिल्ह्यामधनं लोक बस्त्याची खरेदी कुठं करायची असेल तर सुरतपर्यंत जात नाही, तर ते संगमनेरला येतात, कारण संगमनेरमध्ये होलसेल भावामध्ये खूप चांगल्या साड्या ज्या आहेत त्या उपलब्ध असतात आणि आपल्याला लग्न समारंभ असतील, वास्तुशांती असतात, आपल्याला बऱ्याच साड्या आणि कपडे आणि खूप काही गोष्टी ज्या आहेत आपल्या कार्यक्रमांमध्ये लागत असतात. तर सर्व पूर्ण जिल्ह्यामधनं लोक जे आहेत ते आमच्या संगमनेर शहरमध्ये शहरामध्ये येत असतात, खरेदीसाठी येत असतात. आणि आजपासून केसरी कलेक्शन जे आहे हे सर्वांच्या सेवेमध्ये आजपासून रुजू होत आहे, त्याचा मला खूप आनंद आहे आणि खूप खूप अभिमान वाटतो.
खरं संगमनेर जे आहे ते एकदम भन्नाट वेगाने वाढत चाललेलं आहे. इथले जे उद्योग आहेत, इथले जे व्यापारी आहेत, इथले जे शेतकरी आहेत, ते अतिशय चांगल्या पद्धतीने जी प्रगती जी आहे ती संगमनेर शहराची होत आहे. म्हणजे जर दादा इथले प्लॉट जर बघायला गेले ना, आता मुंबई पुण्यापेक्षा महाग प्लॉट जे आहे ते संगमनेरमध्ये आहे, आमच्या तालुक्यामध्ये आहे. कारण इथे पाण्याची सोय आहे, इथे शिक्षणाची सोय आहे, इथलं वातावरण जे आहे अगदी खेळीमेळीचं वातावरण आहे. लोक खूप चांगल्या आनंदाने इथे राहत असतात. असं आमचं संगमनेर शहर आहे आणि आमचं नेतृत्व पण नेतृत्व पण तसंच आहे की थोरात साहेबांचं नेतृत्व जे आहे, ह्या नेतृत्वाने ह्या शहराला अतिशय एक घडीमध्ये बांधून ठेवलेलं आहे, सर्वांना एकत्रितपणे बांधून ठेवलेलं आहे. सर्व सर्व फक्त विकासावरती बोलत असतात, फक्त कामाविषयी बोलत असतात. हक्काने भांडू पण शकतात आमच्याकडे लोक येऊन की काही हे रस्त्याचं काम राहिलेलं आहे, इथं पाण्याचा असा प्रॉब्लेम आहे, हे हक्काने सुद्धा येऊन साहेबांसमोर सुद्धा भांडू शकतात आणि सगळ्यांबरोबर ते प्रखरपणे त्यांचे मुद्दे जे आहे ते ठेवू शकतात. असं आमचं संगमनेर तालुका आहे, असं आमचं संगमनेर शहर आहे आणि अतिशय चांगल्या वेगाने आणि खूप चांगले जे इथे दुकानं जे आहे, स्टोर्स जे आहे ते उभारत आहे. आणि सर्वच यांनी आज खूप चांगले भाषणं जे आहे ते इथे झालेले आहेत की मराठी मुलं जे आहे ते आता व्यवसायामध्ये येत आहेत. हे बघून मला खूप आनंद होतोय, कारण आपण मराठी माणसं जे आहे, आपण मराठी माणसं नोकरीसाठी शोधत असतो, त्यातल्या त्यात सरकारी नोकरीसाठी जास्त आपण प्रयत्न करत असतो की सरकारी नोकरी भेटली पाहिजे, मुलाला नोकरी भेटली तर छोकरी भेटेल, असं जरा आपल्या आपल्या सर्वांमध्ये विचार असतो. पण इथे प्रतीक आहे, शुभम आहे, कैलास आहे, ह्या सर्वांनी ह्या गोष्टीला म्हणजे एक वेगळा रस्ता देत त्यांनी की व्यवसाय सुद्धा आपण चांगला करू शकतो. जर नोकरी चांगली करू शकत असू तर आम्ही व्यवसाय सुद्धा तेवढाच चांगला करू शकतो, हे दाखवून देण्याचं काम जे आहे ते आपल्या मुलांनी केलेलं आहे. आपण जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवल्या पाहिजे. प्रतीक दादाविषयी मी खूप सर्वांकडनं ऐकलं आहे की अतिशय म्हणजे एक हिरा मुलगा जो आहे तो आपला आपल्या परिवारातला एक हिरा आहे तो, आणि त्यांनी हॉटेल व्यवसाय करत त्यांनी पूर्ण घर जे आहे ते त्याच्या मेहनतीवरती उभा केलेलं आहे. त्यांनी त्याचं कुटुंब जे आहे ते त्यांनी त्याच्या मेहनतीवरती उभा केलेलं आहे. असे अतिशय मेहनती, हुशार आणि कर्तृत्ववान आपले मुलं आहेत, हे बघून मला खूप आनंद होतोय.
श्रीयुत कैलास सहाणे, श्रीयुत किसनजी भोर.
शुभम भोर यांनी केसरी कलेक्शन हे नवं दालन सुरू केलेलं आहे आणि अत्यंत सुंदर अशा पद्धतीचं हे दालन आहे. अनेक व्हरायटीज आणि जे नवीन आहे जगामध्ये ते देण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. विशेषतः युवकांकरता तर अत्यंत योग्य पद्धतीचं दालन हे निर्माण केलेलं आहे. मला निश्चितपणे खात्री आहे की संगमनेर आणि परिसरातील तालुके सुद्धा या दालनाचा आणि त्यांच्या जे काही पोशाख असतात किंवा वस्त्र असतात त्याकरता निश्चितपणे त्या दालनाचा उपयोग करून घेतील आणि त्याचा आनंदही घेतील. दीपावलीच्या मुहूर्तावर लवकरच दीपावली येते आहे, दसरा येणार आहे, दीपावली येणार आहे. माझ्या मते अत्यंत योग्य वेळी हे दालन सुरू होत आहे आणि एक आकर्षणाचं केंद्र ते निश्चितपणे ठरेल. मी शुभेच्छा या निमित्तानं देतो आहे.
अभिनव शिक्षण संस्थेचे संस्थापक मधुकर नवले म्हणाले की जिद्दीने, सचोटीने आणि प्रामाणिकपणाने एखादा व्यवसाय केला तर त्यामध्ये निश्चितच यश मिळू शकते. असा प्रामाणिक प्रयत्न प्रतीक भोर आणि कैलास सहाणे या दोघा मिळून केला आहे. त्यामध्ये ते नक्कीच यशस्वी होतील असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. एक पाय राजकारणात आणि एक पाय व्यवसायात करणं खूप अवघड आहे. तुम्ही दोघेही या कोड्यामध्ये पडू नये. व्यवसाय करायचा आहे तर व्यवसायाशी अगदी प्रामाणिक राहायचं आणि सदैव त्यामध्ये व्यस्त राहायचं. सातत्याने लोकांशी संपर्क ठेवायचा, विश्वासही मिळेल असंही त्यांनी या प्रसंगी सांगितलं.
उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहून आमच्या तमाम अकोलेकरांच्या वतीने मी या फर्मला शुभेच्छा देतो. या क्षेत्रातलाच मी पण एक आहे. एकोणीसशे ब्याण्णवला अकोल्यामध्ये प्रवरा क्लॉथ सेंटर नावानं पहिल्यांदा आम्ही हा व्यवसाय सुरू केला. आता नाशिक नगर जिल्ह्यामध्ये चार पाच केंद्र आमचे आहेत. जिद्दीनं, सचोटीनं, प्रामाणिकपणानं आणि व्यवसायाशी तन्मय होऊन आपण जर काम केलं तर यश मिळतं. एक पाय राजकारणात आणि एक पाय व्यवसायात तर ती अवघड गोष्ट आहे. ह्या कोड्यात पडू नये. व्यवसाय करायचा तर व्यवसायाशीच प्रामाणिक राहायचं आणि सदैव त्यामध्येच व्यग्र राहायचं. सतत सातत्यानं लोकांशी संपर्क सेवायचा आणि जसं आपण सचोटीनं वागू तितका विश्वास मिळेल, जितका विश्वास मिळेल तितका व्यवसाय वाढेल. अशा प्रकारे काम करण्यासाठी आपणा सर्वांच्या वतीनं मी केसरी कलेक्शनला शुभेच्छा देतो.
बैठ याप्रसंगी जालिंदर भोर, गिरजाजी जाधव, भीमाशंकर चकोर, हरिभाऊ तांबे यांनी देखील आपली मनोगत व्यक्त केली. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.